नमस्कार, मी भावे सर आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे परिवर्तन. चंद्रपूर गावात शिवरामपंत नावाचे एक गृहस्थ राहत होते. शंकर हा त्यांचा एकुलता एक मुलगा. लहानपणी शंकरचे खूप लाड केले गेले. तो खूप उनाडक्या करी. शाळेत जाई पण अभ्यासात त्याचे अजिबात लक्ष नसे. परीक्षेत परत परत नापास होई. त्यामुळे त्याने शाळा सोडली. मोठा झाल्यावर त्याला वाईट मित्रांची संगत लागली. मौज मजा करण्याकरता पैशांची गरज भासू लागली. त्यासाठी तो लहान मोठ्या चोऱ्याही करू लागला. वडिलांनी त्याला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण व्यर्थ. त्याच गावात गणपतराव नावाचे एक लाकडाचे व्यापारी राहत होते. त्यांचा व्यापार उत्तम चाले. एके दिवशी नेहमीप्रमाणे दुपारी ते आपल्या घरी जात होते. रस्त्यावर माणसांची वर्दळ फारशी नव्हती. त्याचवेळी शंकर गणपतराव येण्याच्या मार्गावर दबा धरून बसला होता. गणपतराव रस्त्याच्या वळणावर पोहोचले. शंकरने संधी साधून त्यांच्यावर झडप घातली. त्यांच्याकडची थैली हिसकावून घेतली आणि शंकरने पोबारा केला. शंकरने वेषांतर केले असल्याने गणपतराव त्यांना ओळखू शकले नाही. त्यांनी ताबडतोब चोर चोर, धावा धावा, पकडा पकडा असा आरडाओरडा केला. ते ऐकून आजूबाजूचे लोक धावून आले. लोकांनी पाठलाग करून चोराला पकडले. त्यांनी त्याला खूप चोप दिला. इतक्यात गणपतरावही धापा टाकत टाकत तेथे पोहोचले. लोकांनी पैशाची थैली गणपतरावाच्या स्वाधीन केली आणि शंकराला पोलिसांच्या हवाली केले. पोलिसांनी सर्व हकीकत ऐकली. ते शंकरला घेऊन पोलीस चौकीकडे जाऊ लागले. आता आपल्याला शिक्षा होणार, तुरुंगात जावे लागणार या विचाराने शंकर एकदम घाबरून गेला. पण आता घाबरून चालणार नाही नव्हते. पोलिसांकडे पोहोचण्यापूर्वीच कशी तरी सुटका करून घेतलीच पाहिजे. काय करावे बरे या विचारात असताना पोलिसांच्या हाताची पकड थोडी ढिली झाली असल्याचे त्याला जाणवले. शंकरने संधी साधली. त्याने सर्व शक्तीनिशी पोलिसांच्या हाताला एक जोरदार हिसका दिला. त्याबरोबर पकड ढिली झाली. त्याने धूम ठोकली. तो आडवाटेने पळत सुटला. पोलीस त्याचा पाठलाग करू लागले. पळता पळता शंकर गावाबाहेर पोहोचला.
सतत धावत राहिल्याने तो इतका दमला होता की जाता जाता तो एका ठिकाणी बसला आणि अचानक त्याची नजर वाटेत एक जो एक जी गुहा होती त्या गुहेवर पडली. तो लपून राहण्यासाठी ही जागा योग्य आहे असे त्याला वाटले. मागचा पुढचा विचार न करता तो त्या गुहेत घुसला. तेथे एक दिवा जळत होता, पण गुहेत तर कोणीच नव्हते. जवळच एक कफनी पडली होती. ती भगवी कफनी त्याने झटकन आपल्या अंगावर चढवली और चेहरा ओळखता येऊ नये म्हणून भगवे वस्त्र त्याने डोक्याला गुंडाळले. तो डोळे मिटून शांत बसला. इतक्यात पोलीसही गुहेत पोहोचले. त्यांनी गुहेत प्रवेश करून इकडे तिकडे शोध घेतला. गुहेत तर साधूशिवाय कोणीच नव्हते. साधू महाराजांची समाधी भंग होऊ नये म्हणून पोलिसांनी दुरूनच त्यांना नमस्कार केला आणि ते तेथून निघून गेले. शंकर हे किलकिले डोळे करून पाहत होता. पोलीस गेल्यावर शंकरने सुटकेचा निश्वास सोडला. पोलिसांनी आपल्याला नमस्कार केल्याचे आठवून त्याला हसू आले. जर का मी खरोखरच साधूप्रमाणे सज्जन बनलो तर सर्वजण माझा किती आदर करतील असा विचार त्याच्या मनात आला. तेवढ्यात त्या गुहेत राहणाऱ्या साधू महाराजांनी प्रवेश केला. त्यांना पाहून शंकरने त्यांच्या पायावर लोटांगण घातले. शंकरने कळवळून म्हटले, महाराज, मला आपल्या पायाशी ठेवून घ्या. आपली सेवा करण्याची संधी द्या. आपली सेवा केल्याने मी धन्य होईन. साधू महाराजांनी त्याच्या नजरेला नजर भिडवली. त्यांनी शंकरची विनंती मान्य केली. त्याला आपल्याजवळ ठेवून घेतले. त्या दिवसापासून शंकर त्या साधू महाराजांची मनापासून सेवा करू लागला. त्यांच्या उपदेशामुळे हळूहळू त्याचे मनपरिवर्तन झाले आणि त्याचा त्याचे अधपतन होण्याचे टळले. तो आता एक सज्जन मनुष्य झाला. पुढे त्यांच्याच सांगण्यावरून शंकर आपल्या गावी जाऊन कष्टाची कमाई करू लागला व सुखाने जगू लागला. अशा प्रकारे चांगल्या माणसाच्या सानिध्यात राहिल्यामुळे शंकर एक चांगला माणूस बनला. धन्यवाद.